कळंबोली येथील सुधागड विद्यालयाच्या मैदानाने घेतला कोवळा बळी. शालेय प्रशासनाचा मैदान स्वच्छ करण्याचा हलगर्जीपणा भेटला एका बालकाच्या जीवावर.
विद्यार्थ्यांवरती हे वारंवार प्रकार घडत आहेत. स्पोर्ट्सच्या टायमिंगला खेळायला जात असताना तिथे त्याच्या पायाला काच लागली. पायाला काच लागल्यानंतर तिथल्या शाळेच्या जो प्रशासन आहे त्याची तेवढीच जबाबदारी आहे की त्यांनी त्यांना घेऊन हॉस्पिटलला गेलं पाहिजे, त्यांना त्यांच्या घरच्यांची विचारपूस केली पाहिजे की बा आमचा विद्यार्थी कसा आहे. तर त्यांची पण निष्काळजीपणा त्यांनी केलेला आहे. शिवाय ज्या डॉक्टरांमुळे, मी तर ठाम सांगेन, ज्या डॉ डॉक्टर आल्हाड आहे त्या डॉक्टर आल्हाडनी जी काय मलमपट्टी केलेली आहे, खरं तर त्या मुलाची एवढा ब्ल ब्लडिंग झालेला आहे, त्याचं रक्त एवढा जाऊनच त्याची डेथ झालेली आहे. त्याच्या आईवडिलांची भेट घेतल्यानंतर त्यांनी व्यथा जी मांडली ती व्यथा अशी आहे की डॉक्टरनी प्रिकॉशन घेतलं नाही. आणि म्हणजे ज्या शिक्षकांनी, खरं म्हणजे शिक्षकांना आपण आदर्शच मानतो सगळ्या, त्या शिक्षकांनी सुद्धा तेवढा प्रिकॉशन घेणं गरजेचं होतं, तेही त्यांनी घेतलेलं नाही.
तो मुलगा स्पोर्ट्स शूज झाले तिथंच खेळत होता खेळत होता खेळता खेळता त्याला काच लागली. काच लागल्यानंतर जसा त्याचा खून व्हायला लागला, मी त्याला स्कूटीवर बसवून आमच्या वि शिक्षकांना घेऊन त्याला मी अलाडला नेले. अलाडला अलाडनी त्यांना पूर्ण पूर्ण सा साफ केला, ट्रीटमेंट चालू केला. ट्रीटमेंट चालू झाल्यानंतर त्याला रिलॅक्स आला.
घटना घडून आठ दिवसांनी मैदानात काचा कायम. विद्यालयासह वैद्यकीय सेवेचा दुर्लक्षितपणा उघड. कोण देणार विद्यार्थ्याच्या सुरक्षतेची हमी?